इधर का खाना कितना सुपर है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलो आहोत खराडी युवन I T park इथे. आपण ट्राय करणार आहोत यांच्याकडची झणझणीत चिकन थाळी. तर बघू शकता, यांच्याकडे ज्वारीची बाजरी, बाजरीची भाकरी आणि असं तडका मारून चिकन सुका पण बनवून दिला जातो. हे अशा प्रकारे थाळीमध्ये चिकन सुका लावलेला आहे, गरमागरम रस्सा आणि बघू शकता बाजरीची भाकरी आहे. एकशे वीस रुपयाला थाळी आहे मित्रांनो. झणझणीत असा रस्सा आहे, तिखट लाल रस्सा आहे आणि अशा प्रकारे बघू शकता. आपण आलेलो आहेत महाराष्ट्रीयन टेस्टी जेवण करण्यासाठी. एक नंबर जबरदस्त बघू शकता, एकदम मुलायम असे शिजलेले पीस आहेत. बघा, चिकन आहे एक नंबर असं. टेस्टी तर जबरदस्त आहे, सांगायची आवश्यकता नाही. बघू शकता, ज्वारी बाजरीची भाकर चुरून मुरून आणि असं जबरदस्त रस्सा, एकदम झणझणीत गावरान रस्सा आहे मित्रांनो. आज आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे tasty hotel U N I T पार्कच्या इथे. बघू शकता, एकदम जबरदस्त असं आणि हे पीस आणि रस्सा, हलकासा लिंबू घ्यायचा असा.
आहे इंद्रायणी राईस, हे आहे चिकन सुक्का, हे आहे ग्रेव्ही.
कुठं आले?
हॉटेल टेस्टी, महाराष्ट्रीयन टेस्टी जेवण.
ते सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे मित्रांनो. थाळी सिस्टम म्हणजे राईस, रस्सा आणि इंद्रायणी भात. हे बघा, इंद्रायणी भात, इंद्रायणी भात पण बघू शकता आणि रस्सा पण बघू शकता. चिकनचे पीस खा. कसं शिजले चिकन?
एक नंबर.
छान शिजले ना?
हो.
चुलीवर बनवतात.
अस्सल चुलीवरचं.
पीस किती आले तुम्हाला थाळीमध्ये?
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच पीस आलेत.
का? जबरदस्त चिकनचे पीस आहेत. Leg piece, Indrayani rice आणि झणझणीत रस्सा खाण्याची मजाच वेगळी आहे. त्याच्या अगोदर कुठे जेवण केलं का असं?
नाही.
रस्सेदार.
एक नंबर तर्रीदार.
चुलीवर बनवलेली ज्वारी बाजरीची भाकरी. अंडा ऑमलेट मंगाए.
हाँ.
आपको पसंद है क्या?
हाँ, पसंद है, बहुत सुंदर है. चिकन का साला सब बहुत सुपर है, मेरे को बहुत पसंद आया खाना, बहुत अच्छे है. हेलो, हाँ फ्रेंड्स, इधर का खाना कितना सुपर है. चिकन का रस्सा बहुत अच्छा, बहुत खाएंगे तुम एक बार आको खा को देखो, तुम्हें बोलेंगे वाह सो नाइस बोलेंगे.
बघितलं का मित्रांनो, कसं आहे झणझणीत रस्सा?